जहाँ बलिदान हुए मुखर्जी, जहाँ बलिदान हुए मुखर्जी. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
या ठिकाणी आपले ज्येष्ठ नेते श्रीकांतजी गायधनी हे आपलं इथे दोन आपलं मनोगत व्यक्त कर.
काल काल काश्मीरमध्ये जे भारतीय पर्य आपले भारतातील सगळे पर्यटक गेले होते, पहलगाममध्ये गेले असताना अनेक अतिरेकी आतमध्ये घुसले. त्यांनी त्या सगळ्या प- पर्यटकांना खाली उतरवलं, प्रत्येकाला नाव विचारलं आणि जे जे हिंदू होते त्यांना त्यांनी समोरून गोळ्या झाडल्या. काहींच्या बायकांना मोकळं सोडलं की आम्ही काय करू शकतो हे तुम्ही मोदींना सांगा.
तात्या या पुढे, तात्या या ना.
अत्यंत निरपराध पर्यटनासाठी गेलेल्या, शांत आणि सुंदर काश्मीर बघण्यासाठी गेलेल्या या संपूर्ण वातावरणाचा बदल या अतिरेक्यांनी केलेला आहे. अतिरेक्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याला अतिरेकी तर आहेच, पण पाकिस्तानचे लोक देखील त्याच्यामध्ये सामील आहेत. दुःख दुःख एव- दुःख एवढंच होतंय की आज प्रत्येक वेळा मुस्लिम समाजाची बाजू घेणारे लोक, अतिरेक्यांची बाजू घेणारे लोक आज या हल्ल्याचा कोणी निषेध करायला तयार नाहीत. हे जे कोणी आतंकवादी असतील त्यांना पाकिस्तानचं समर्थन असेल, त्यांना आतून ज्यांचं ज्यांचं समर्थन असेल, त्यांचे जे देशातले भारत देशामध्ये राहून भारताशी शत्रुत्व करणारे जे कोणी लोक असतील त्या सर्वांचा निषेध म्हणून, त्या सर्वांचा धिक्कार म्हणून, त्या अतिरेक्यांचा, आतंकवादाचा आणि पाकिस्तानचा धिक्कार म्हणून, निषेध म्हणून हा पाकिस्तानचा आणि अतिरेक्यांचा पुतळा इथे आम्ही जाळणार आहोत. लावा गाडी.
पाकिस्तानातून आलेल्या अतिरेक्यांनी हिंदूंना हिंदू म्हणून विचारून जा धर्माचा विशेष धर्माचा आहेत म्हणून त्यांच्यावर केलेला हल्ला, आताच होणारा हल्ला हा भ्याड आहे. पुढे अमरनाथची यात्रा चालू होणार आहे. अमरनाथची यात्रा व्यवस्थित होऊ नये व हिंदूंवर दहशत निर्माण व्हावी या भावनेने केलेला हा अतिरेकी हल्ला हा पाकनिर्मित असून हा बाहेरून अतिरेकी पाठवून केलेला आहे. याचा आता मीडियावर सगळं खुले खुला खुलासा झालेला आहे. यात महाराष्ट्रातले आपल्या डोंबिवलीचे काही कार्यकर्ते हे शांत काश्मीर, सुंदर काश्मीर बघायला गेलेले असताना त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्याचा त्र्यंबकेश्वर भाजपतर्फे आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. जहाँ शहीद हुए मुखर्जी वो कश्मीर हमारा है, ऐसा हो नहीं सकता. लोहो लुहान काश्मीर हम हरा हरा करके दिखाएंगे.
बिल्कुल जो कश्मीर में जो अतिरेकी कार्रवाई हो रही है, हमारा सरकार और मोदी जी वो सब करने में सक्षम है और हम उनको जवाब देंगे. वो उनका बदला कैसे लेंगे वो भी अभी चल रहा है. पूरी मिलिट्री और वो अतिरेकी को ढूंढ ढूंढ के मारेंगे, ये हमें विश्वास है. मोदी जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
काल पहलगाम मध्ये भारतामधील संपूर्ण भारतामधून जे जे कोणी पर्यटक म्हणून काश्मीरला आनंद घेण्यासाठी गेलेले असताना काश्मीरमधल्या अतिरेकी हल्ल्यांमध्ये भारतामधील अनेक राज्यातील वेगवेगळ्या पर्यटकांवर हिंदू आहात का असं विचारून गोळीबार केला आणि या गोळीबारामध्ये हिंदूंचा नरसंहार करण्यात आला आणि एक प्रकारे हिंदूंना घाबरविण्याचं काम पाकिस्तानने केलं.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आणि त्याच्याच आठ दिवस अगोदर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी आपल्या पीओके मध्ये जाऊन पाकिस्तान हा धर्माच्या आधारावर निर्माण झालेला असल्याने हिंदू आणि मुसलमान यांचा कुठलाही संबंध नाही असे भडकाऊ भाषण दिले आणि त्याचाच परिणाम म्हणून आज या काश्मीरमध्ये अशा प्रकारचा भ्याड हल्ला करण्यात आला. या भ्याड हल्ल्याचा भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर तर्फे आपण धिक्कार करीत आहोत.
एक देश में दो विधान, दो संविधान और दो प्रधान नहीं चलेंगे, असे जे ब्रीदवाक्य व घोषणा ज्यांनी दिली, जे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हे आपल्या देशासाठी काश्मीर इथे त्यांचं बलिदान झालं आणि काल त्या ठिकाणी आपल्या भारतातले सर्व पर्यटक ज्या ठिकाणी आपल्या काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले होते, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी आलेले जे दहशतवादी अतिरेकी होते त्यांनी प्रत्येक आपल्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला, त्यांची जात विचारली नाही, त्यांचं आडनाव विचारलं नाही, परंतु त्यांचा धर्म विचारला व धर्म विचारून त्या ठिकाणी त्यांच्यावर बेछूट असा गोळीबार केला व त्यांचा त्या ठिकाणी ठार मारलं. अशा या आतंकवादी प्रवृत्तीचं आम्ही भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर शहर व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. येणाऱ्या कार्यकाळामध्ये जशास तसं उत्तर देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व या देशाचे कणखर लोहपुरुष अमितभाई शहा हे पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना जशास तसं उत्तर देण्याची अपेक्षा संपूर्ण भारतवासियांची, देशवासियांची त्यांच्याकडनं या ठिकाणी आहे. जशास तसं उत्तर त्या ठिकाणी दहशतवादाला आणि आतंकवादाला दिल्याशिवाय आपल्या देशाचं नेतृत्व हे गप्प बसणार नाही. ज्या त्यांच्या त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातले सहा नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना देखील आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी जे पर्यटन चालू झालं होतं, तीनशे सत्तर कलम रद्द जो मोदीजींनी केला, पस्तीस रद्द केला, त्याच्यामुळे तिथलं पर्यटन सुख शांतीत त्या ठिकाणी वातावरण चालू होतं. त्या ठिकाणी ते बघावलं गेलं नाही की समाज विघातक समाज विघातक जे आहेत दहशतवादी त्यांना ते बघवलं गेलं नाही व त्यांनी तिथलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. तिथल्या लोकांचं पोट रोज रोजीरोटी आहे ती येणाऱ्या पर्यटकांवर आहे, त्यांनी पण त्या ठिकाणी त्याचा विचार केला नाही. त्याच्या पुढे जसं तसं उत्तर देण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व अमितभाई शाह हे त्यांना जसं तसं उत्तर त्या ठिकाणी देतील आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये संपूर्ण दहशतवादाचा नायनाट हा भारतामधून झाल्याशिवाय राहणार नाही. भारत माता की जय, वंदे वंदे.
थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबता का तुम्ही? श्रद्धांजली व्हायची आहे.
वाहिले.
हात सांभाळ रे बाळा, आतंकवादी उठवतोय का ते? हात सांभाळ. घालून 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 बेटा. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. तकड्यांचं करायचं काय? तकड्यांचं करायचं काय? मोदी जी आप आगे बढ़ो, मोदी जी आप संघर्ष करो. मुर्दाबाद मुर्दाबाद.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
एक पाच मिनिटं कोणी घोषणा देऊ नका, पाच सगळे स्तब्ध राहायचंय. सर्वांनी पाच मिनिटं स्तब्ध राहायचंय.
श्रद्धांजली आणि पाच मिनिटं स्तब्ध उभे राहा.
थांब ना जरा, इकडे गर्दी काय?
जे आपले भारतातले नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आपण अर्पण करतोय. सर्वांनी दोन मिनिटं स्तब्ध उभं राहावं.
भारत माता की.
ए लांब द्या इकडे तिकडे निषेध.
हल्ला झाला ना काश्मीरमध्ये.
मीच काढतो फोटो, थांबा. आपला काढेल. चला रा, चला रा. घेतले ना? चला, अजून अजून तेवढे राहा. जरा आता माझा घे. मध्ये बटन दिसत तुला? मी जाईल बघ, मी राहून.
जावा जावा.
घे पटकन.
हल्ला ना बोल.
ए गोकुळ.
फोन लोड झाले आता.
भरपूर काढले.
हा, आमच्या तालुका लोड झाला. अजून ग्रामीण घेतला नाही, दोन पिकअप भरून आणले.
होय का?
हा, मग मी डायरेक्ट सरपंच आहे इथे.
होय.
हा, आणि सभापती इकडे पंचायत समिती.
आम्ही बारामतीचे आहे, भाजपचे कट्टर.
बरं बापरे, इथं राहिला का तू?
नाही तर देवाला आलोय, देवाला.
हा, देवाला काढलं.
गेला तो पाय पाय त्याला काय.
आलाय का? चला.